काटवली तालुका जावली जिल्हा सातारा येथे वर्षावास मालिका जयभीमनगरमध्ये संपन्न. यावेळेस भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा महासचिव दशरथ कांबळे तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा पर्यटन सचिव अनिल शिंदे, भारतीय बौद्ध महासभा जावली तालुक्याचे अध्यक्ष संतोष खरात यांच्या अंतर्गत तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जावली तालुक्याचे संघटक विजय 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 शिंदे तसेच भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी
ज्ञान सांगितलं की असं असं आहे आणि सांगितलं की जगात आहे मग ते त्याचं निवारण कसं करायचं. मग त्या पाच जणांना सांगितलं. नंतर ते पाच जण त्यांच्या त्यांच्याबरोबरच फिरायला लागले आणि नंतर त्यांच्यानंतर हे चालूच ठेवलं, प्रसार केला धर्माचा, बुद्ध धर्माचा. तिथंच म्हणजे एका प्रकारे जन्मच झाला आणि ते भारतभर फिरले नंतर.
सचिन खरात तसेच महेंद्र खरात, सर्व उपासक उपासिका यावेळेस या कार्यक्रमाला उपस्थित होते. अशा प्रकारे यावेळेस वर्षावास मालिका संपन्न झाला.
त्यांचं नंतर काय हे झालं, महापरिनिर्वाण झालं.
जय.
त्याच्यानंतर अशोकाचा काळ आला, त्याच्यानंतर मला बाबासाहेबांचा काळ आला. मग बाबासाहेबांनी काय केलं, सर्व धर्माचा धर्म त्याचा बी अभ्यास केला तीन चार वर्ष. मग तोपर्यंत हा त्यानंतर त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि आपल्याला पण त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली आपल्याला तो बौद्ध धर्म दिला. असं ही आता बरंच सांगायचं पण जाऊ द्या, सगळ्यांना उशीर होतोय. तर मी या ठिकाणी रजा घेतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. मला येडं.
तिथं जातो, तिथं त्या घरामध्ये एक गृहस्थ असतो. तो गृहस्थ खरा चोर असतो की त्याच वेळेस त्याला चोरी करायला जायचं असतं, पण तो साधू आल्यामुळं तो गृहस्थ थांबतो आणि त्या साधूला जेवण देतो. आणि त्या साधू काय असेल ते रात्रभर त्याच्याशी गप्पा बिप्पा मारतो. परंतु साधू सकाळ झाल्यानंतर आपलं जाताना त्या गृहस्थाला म्हणतो की मी तू फक्त पंचशिलीचंच पालन कर, तुझी प्रगती होईल. तर तो गृहस्थ म्हणतो की मी कुठलंही शील पाळणार नाही. पहिलं.